मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते गृह विभागाच्या नवीन संकेतस्थळाचे अनावरण. नागपूर, दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाच्या नवीन संकेतस्थळाचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. मुख्यमंत्र्यांच्या रामगिरी शासकीय निवासस्थानी झालेल्या गृह विभागाच्या बैठकीत संकेतस्थळाचे अनावरण झाले. या बैठकीस राज्याचे मुख्य सचिव सुजाता सौनिक, गृह विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर IS Chahal, police महासंचालक रश्मी शुक्ला, मुख्यमंत्र्याचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे, मुख्यमंत्र्याचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी तसेच अन्य विविध विभागाचे अतिरिक्त सचिव, प्रधान सचिव तसेच गृह विभागाचे पोलीस दलचे वरिष्ठ अधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते.